नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. आज आपण बनवलेला आहे रेशम तांदळाचा ढोकळा. एकदम सोप्या पद्धतीने स्पॉन्जी असा हा ढोकळा बनतो, खायला पण खूप टेस्टी लागतो आणि बघू शकता एकदम छान असा हा आपला ढोकळा फुगलेला आहे. तशाच पद्धतीने व्यवस्थित जाळीदार अशा पद्धतीचा हा रेशन तांदळाचा ढोकळा इथं मी बनवलेला आहे. खूप टेस्टी लागतं. त्याच्याबरोबर तुम्ही खोबऱ्याची चटणी सर्व करा, कारण की तांदूळ असलं की त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी जी आहे ती टेस्टी लागते. तर कशी करतात चला मग पाहूया. त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे जवळपास दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ आणि व्यवस्थित त्याला मी एक चार तास भिजून घेतलेला आहे. दोन वाटी डाळ आहे, तसंच एक वाटी हरभऱ्याची डाळ आहे. तर हे एकदम छानपैकी भिजलेलं आहे. याचं प्रमाण एवढंच घ्यायचं. तर मी याला मिक्सरमधनं वाटून घेतली, दोन्ही एकत्र थोडं थोडंसं वाटून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक न करता थोडंसं जाडसर जरी तुम्ही वाटला तरी चालतं. तर इथं बघू शकता एकदम छान आपलं हे बॅटर मी वाटून तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये जवळपास मी दोन चमचे इतकं दही घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे एकदम छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता एकदम छान आपलं हे मिक्स झालेलं आहे आणि हे दहा मिनटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तर दहा मिनटानंतर दहा ते पंधरा मिनटं रेस्ट झालं की व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये मी पाव चमचा इतकं खायचा सोडा घातलेला आहे. तर मी याला परमनंट वगैरे काही केलेलं नाही आहे, डायरेक्ट मी एक दहा मिनटानंतर हा ढोकळा बनवलेला आहे. तुम्ही असंसुद्धा करू शकता. तर मी एका ताटाला व्यवस्थित तेल लावून त्याच्यामध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे आणि ते एकदम छानपैकी मी कढईमध्ये वाफवायला ठेवलेलं आहे. ह्याला आपण एक पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनटानंतर आपला हा ढोकळा व्यवस्थित अशा पद्धतीने फुगलेला आहे. तर बघू शकता एकदम छान आपला हा ढोकळा फुगलेला आहे. तर थोडासा गार झालं की आपण याला कट करून घेऊया. थोडासा गार करायचा आहे, जास्त गरममध्ये तुम्ही हे कट करायचं नाही आहे. कडा थोडीशी लूज करून घ्यायचे आणि तयार केलेला तडका आपण ह्याच्यावर घालणार आहोत. बघू शकता एकदम छान आपला हा ढोकळा जाळीदार असा हा बनलेला आहे तांदळाचा, तोही रेशन तांदळाचा. तर इथं एकदम छानपैकी हा ढोकळा तयार आहे. तर ह्याला मी जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचं जे तडका आहे ते ह्याच्यावर घातलेला आहे. तुम्ही थोडंसं सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायचा, कढीपत्तासुद्धा घालून घ्यायचा. बघू शकता एकदम छान आपला हा स्पॉन्जी ढोकळा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. खूप टेस्टी लागतं आणि ह्या ढोकळ्यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी सर्व करायची, तर खूप मस्त खोबऱ्याच्या चटणीबरोबर हा ढोकळा लागतो. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.